माजी आमदार Hitendra Thakur यांच्या संकल्पनेतून विरारमध्ये Diwali Pahat हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. यंगस्टार ट्रस्ट, नागरिक संघ विरार आणि अखिल भारतीय निवृत्त रेल कर्मचारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विरार पश्चिम भाऊसाहेब वर्तक सभागृहात हा कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी जुन्या मराठी आणि हिंदी गाण्यांचा सुमधुर आवाजाने आज Diwali Pahat विरारकरांनी अनुभवत गाण्याचा आस्वाद घेतला आहे. आजच्या तरुणाईला मराठी संस्कृतीचे दर्शन झाले पाहिजे, मराठी संस्कृती टिकली पाहिजे, यासाठी दरवर्षी Diwali Pahat या कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं.
गेली 35 वर्ष विविध कार्यक्रमांची रेलचे यंगस्टार ट्रस्ट मार्फत होत असते. Diwali Pahat हा कार्यक्रम गेले 25 वर्ष बहारदारपणे यंगस्टार ट्रस्ट अध्यक्ष लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर आयोजित व समन्वयक अजीवजी पाटील यांच्या समन्वयातून आपण भाऊसाहेब वर्तक हॉलमध्ये अनुभवतात. सुंदर मराठी गाणी, त्यामध्ये उडती गाणी, अभंग, सगळ्या सगळ्या प्रकारचे आणि याच्यामध्ये विविध वयोगटातले म्हणजे अगदी लहान मुलांपासून सिनियर सिटीजन्स पर्यंत याचा आनंद घेतात. आणि ह्या कार्यक्रमाच्या मागे निवृत्त रेल कर्मचारी संघटना ही 25 वर्ष सतत आपल्या जोडीला आहे. आणि आज दिवाळी आणि येणाऱ्या पाडव्याच्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना हार्दिक कडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
कित्येक वर्ष आम्ही वाट बघतो. या वर्षी आम्हाला मेसेज आला नाही, तर मी आपले लोकनेते यांना मेसेज टाकला की अजून यंगस्टरचा मेसेज का नाही आला. मग त्यांनी मला टाकला, मी फॉरवर्ड केला. गेले कित्येक वर्ष आम्ही हा कार्यक्रम येतो. खूप सुंदर प्रकारे मस्त वाटतं. घरातली सर्व तयारी करून सुद्धा इकडे येतो आणि यंगस्टार इतके बरेच उपक्रम राबवतात. त्यामध्ये Diwali Pahat अति सुंदर एकदम प्रकारे आणि खूप छान वाटतं.
अतिशय सुंदर कार्यक्रम चालू आहे. आम्ही दरवर्षी ह्या कार्यक्रमाचा उपभोग घेत आहोत. अतिशय सुंदर असं कार्यक्रम. आयोजकांचे आभार आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक.
ये यंग स्टार के माध्यम से लोकनेता विकास मंच माननीय श्री Hitendra Thakur जी के द्वारा मतलब समन्वय जो है हमारे अजीव पाटिल जी जो है हो रहे थे, उनके द्वारा ये कार्यक्रम वर्षों से होते आया है। Diwali Pahat का कार्यक्रम बहुत ही बढ़िया, ऐसा लगता है कि सचमुच में पहाट हो गया, सूर्योदय हो गया। इस कार्यक्रम में आने पे जो भी सुस्ती रहती है वो गायब हो जाती है। बहुत ही अच्छा वातावरण रहता है और संगीतकार, गीतकार वगैरह सब लोग बहुत ही बढ़िया से अपना गायन करते हैं।
घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला. उठी लवकरे वनमाळी, वनमाळी, उठी लवकरे वनमाळी, उदया चळे मित्र आला. घन श्याम सुंदरा.
आनंद कंदा प्रभात झाली, उठी सरली राती, उठी सरली राती. काढी थारी शिर पात्र घेऊनी धेनु हंबरती, लक्षिताती वासुरे हरी धेनु स्तनपानाला. उठी लवकरी वनमाळी, वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदया चळी मित्र आला. घनश्याम सुंदरा.
सायंकाळी एके मेळे द्विजगण अवघे वृक्षे, अरुणोदय हो.